आपण भोपळ्याचे भोपळ घारगे कायमच बनवतो, पण कधी तुम्ही अशा तिखट मिठाच्या पुऱ्या बनवल्यात का भोपळा घालून? खूप छान तयार होतात आणि पटकन तयार होतात. काय झालं, मी काल मार्केटमध्ये गेले होते ना, तर मला छान असा केशरी भोपळा मिळाला. नाही तर आता आजकालच्या वातावरणामध्ये ना असे पिवळे भोपळे असतात ते घेण्याची पण इच्छा होत नाही, पण असा छान केशरी भोपळा मिळाला ना म्हणून मी लगेच तो घेतला. पण दरवेळेलाच भोपळा घारगे बनवते, त्यामुळे ह्या वेळेला ठरवलं की जरा थोडंसं तिखट मिठाच्या पुऱ्या बनवून घेऊ. तर भोपळा मी घेऊन असा कट करून घेतला. कट करून घेतल्यानंतर तो कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. छान व्यवस्थित धुवून घ्यायचं, कारण की याला माती वगैरे असते, तर छान धुवून घ्यायचा. आणि धुवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी न टाकताच कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून घ्यायच्या. तर मी आता इथे हा धुवून घेते आहे, तसा स्वच्छच आहे, पण आपलं एक समाधान म्हणून तो स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणून मी आता हे धुवून घेते. धुवून झाल्यानंतर मग पाणी नाही, पाणी पूर्ण काढून टाकायचं ह्याच्यातलं, आणि पाणी काढून मग कुकरला साधारण तीन ते दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. आता कुकरला ह्या शिट्ट्या होईपर्यंत इकडे एक वाटण तयार करून घेऊयात. मी इथे एक चमचाभर जिरं घेतलेला आहे, एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, नंतर इथे तीन ते सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तीन ते चार इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता याचं वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने, ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी घालायचं नाही, अशा पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं. आता तोपर्यंत आपला भोपळा जो आहे तो कुकरमधून झालेला आहे, थोडाफार गार पण झालेला आहे तो. तर मी काय करते, ते आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं ना, त्याच्याने भोपळा हा स्मॅश करून घेते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरमधूनही काढून घेऊ शकता भोपळा, पण मी इथे स्मॅशरने स्मॅश करून घेते आहे. आता स्मॅश करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडे मसाले घालून घ्यायचे. तर मी इथे पहिल्यांदा अर्धे अर्धा चमचा हळद घालते आहे, नंतर एक चमचाभर इथे लाल तिखट घालणार आहे, नंतर ह्याच्यामध्ये एक चमचाभर गरम मसाला घालायचा आणि धनेपूड घालायची. धनेपूड खूप छान लागते ह्याच्यामध्ये, त्यामुळे धनेपूड एक अर्धा चमचा तरी घालायची. नंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ अगदी ह्या पुऱ्यांमध्ये अप्रतिम लागतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात पुऱ्या पांढरे तीळ घातल्यानंतर. मग दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं. डाळीचं पीठ घातल्यानंतर हे थोडंसं छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. मीठ लगेच घालायचं नाही, मीठ नंतर घालायचं, कारण की काय होतं त्या मिठाचं प्रमाण कमी जास्त व्हायला नको, कारण की आपल्याला परत गव्हाचं पीठही याच्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे मीठ अगदी शेवटी घालायचं. आता हे छान मी एकजीव करून घेतलं. इथे माझी एक चूक झाली की मी ते वाटण जे आहे ना तयार केलेलं ते इथे घालायची विसरले. तुम्ही हे वाटण इथेच घाला, कारण की माझ्या डोक्यात नाही आलं, मी घाईघाईत <laughs> विसरून गेले. आता इथे दोन वाट्या आपल्याला मी इथे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे.
गव्हाचं पीठ घातल्यानंतर हे छान व्यवस्थित मळून घ्यायचं. म्हणजे काय आहे की गव्हाचं पीठ जे आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता इथे मीठ घालून घ्यायचं म्हणजे कसं आपल्याला परफेक्ट कळतं की मीठ आपल्याला किती घालायचं आहे ते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ जेवढं बसेल तेवढं घालत राहायचं ह्याच्यामध्ये, कारण की आपल्याला छान असं कणिक मळतो ना आपण, त्याप्रमाणे आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. मी ते वाटण घालायचे इथे विसरले, पण नंतर माझ्या लक्षात आलं. मग मी शेवटी कणिक मळून झाल्यानंतर ते गव्हा वाटण पुन्हा घातलं आणि पुन्हा ते मळून घेतलं. म्हणजे वाटण घातलंच नाही अशातला भाग नाही आहे, घातलेलं आहे ते. आता शेवटी काय करायचं, इथे तेल घालायचं थोडंसं. पण आता इथे माझं जे आहे ते कणिक थोडंसं लूज झालं होतं, मऊ वाटत होतं, म्हणून थोडं मी गव्हाचं पीठ अजून घालून घेतलं आणि घालून घेतल्यानंतर थोडंसं मळून ह्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं. म्हणजे कसं चिकटपणा जरा थोडासा त्याचा निघून जातो. हे बघा, आता छान व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं. हे जितकं छान मळू ना तितके छान पुऱ्या आपल्या तयार होणार आहेत. आता इथे माझ्या लक्षात आलं बघा, मी तुम्हाला सांगितलं ना मी विसरले होते, ते इथे लक्षात आलं. मी इथे ते वाटण घालून घेतलं आणि पुन्हा एकदा मळून घेतलं. हा माझा डबल काम झालं माझ्यासाठी. पण तुम्ही आपण ज्या मसाले घातले ना तेव्हाच हे वाटणही घालून घ्या. आता इथे मी छान हे परत एकदा मळून घेते वाटण घालून. हे वाटण खूप महत्त्वाचं आहे, ह्याच्याने छान अशी चव येते त्याला, आपल्या ह्याला, कारण की आपण त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे ना, तर एक लसणीचा एक छान टेस्ट येतो त्याच्यामध्ये. आता हे बघा, मी छान मळून ठेवलेलं आहे. आता काय करायचं, एकीकडे आपलं तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम करत ठेवल्यानंतर मग आपल्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या, म्हणजे कसं तोपर्यंत आपलं तेलही गरम होऊन जातं. आता पोलपाटाला थोडंसं तेल लावून मग लाटी तयार करून Puri लाटून घ्यायची. याला पीठ वगैरे नाही लावायचं, मग ते पीठ सगळं तेलामध्ये तळताना निघून जातं. तेल लावूनच Puri लाटता येते, कसं होतं ती चिटकत नाही तेल लावल्यानंतर. हे बघा, अशी Puri लाटली ना की ती छान तयार होते. आता मी इथे दोन ते तीन पुऱ्या तयार करून घेणार आहे आणि मग एकदमच लाटून घेणार आहे. काय करायचं, दोन तीन पुऱ्या एकदम लाटायच्या आणि मग एकदमच तळून घ्यायच्या, मग पुन्हा पुढच्या दोन तीन पुऱ्या लाटून घ्यायच्या, तोपर्यंत गॅस बारीक करून ठेवायचा. असं करायचं म्हणजे पटापट पुऱ्या तयार होतात. आता तुम्हाला अगदीच गोल Puri हवी असेल ना तर तुम्ही वाटीने किंवा कुठल्या तरी ग्लासने वगैरे याला आकार देऊ शकता. मी आता अशाच करते, मी याला आकार देत नाही आहे, मी अशाच पुऱ्या लाटून घेते आहे. या पुऱ्या खायला खूप सुंदर लागतात, चहाच्या वेळेला तर अप्रतिम लागतात खायला. आणि चहाच्या बरोबर किंवा तुम्ही अगदी मुलांना शॉर्ट टिफिनमध्ये वगैरे सुद्धा देऊ शकता. याला चटणीची वगैरे गरज पडत नाही, अगदी आंब्याचं लोणचं किंवा मग आपलं मिरचीचं लोणचं असतं ना त्याच्यावरही खूप छान लागते खायला. हे बघा, आता मी ह्या तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, या आता मी तळून घेणार आहे. आता तळताना काय करायचं, Puri अशी तेलामध्ये थोडीशी दाबून घ्यायची, वरच राहते ना ती, दाबली ना की कसं होतं ती थोडीशी छान फुगते अशी. थोडी तेलकट होते, जर तेलकट वाटत असेल तर तुम्ही ह्याला ह्याला टिश्यू पेपर किंवा किचन पेपरवरती ठेवून त्याचं तेल निथळून घेऊ शकता. पण फार अशी काही खूप जास्त तेलकट वगैरे असं होत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडेल असा नाश्ता आहे हा. इतका छान तयार होतो. हे बघा, हे तर मी Puri तयार केली. आता ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये काढून ठेवणार आहे ही Puri मी, म्हणजे कसं ह्याचं तेल जे आहे ना ते निथळून जातं चाळणीमध्ये काढल्यानंतर, त्यामुळे चाळणीमध्ये काढून ठेवायची. हे बघा, आता मी ही दुसरी Puri तयार करून घेते. फार वेळ काही लागला नाही, लगेचच तयार होतात. खायला अतिशय चविष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा, माझी Recipe तुम्हाला कशी वाटली हे. आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपीज तुम्ही कुठून बघताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मलाही कळेल की माझ्या रेसिपीज कुठे कुठे बघितल्या जातात. हे बघा, Puri तयार झाली. भेटू पुढच्या अशा एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.